नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे आमच्या गावातल्या हनुमान महाराजांच्या सप्ताहातला आज खास आठवा दिवस म्हणजेच मिरवणुकीचा दिवस. संपूर्ण सात दिवस गावात भजन, कीर्तन, अभिषेक आणि भक्तिमय वातावरण असतं. गावातले सर्वजण एकत्र येतात. रोज संध्याकाळी हरिपाठ कीर्तन होतं, पण आठव्या दिवशी वातावरण हे वेगळं असतं. सकाळपासूनच गावात उत्साहाचं वारे वाहायला लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आपापली तयारी करायला लागतात. कोणी तुळशीचे रोपं घेऊन सजवून घेतात, कोणी ढोल ताशा वाजवतं, काही फुगड्या खेळतात. ते पाहिल्यावर मन प्रसन्न होतं. आणि हो, आजी आणि आजोबा पण थांबत नाहीत बरं का. त्यांच्या पायात पण अशी भिंगरीच लागलेली असते, डोळ्यात भक्तीचा तेज असतो. तेही नाचतात, फुगडी खेळतात. हाच तर आपल्या गावाचा खरा आत्मा. सर्व वयोगट एकत्र येऊन साजरा करतात आपला सण. का ही आहे आपल्या गावाची, आपल्या संस्कृतीची शान, मिरवणूक. बघा बघा बघा, बाजूंनी लोकांच्या डोळ्यात आनंदाने चमकणारे तारे दिसत आहेत. लाल, पिवळ्या, केशरी झेंड्यांनी भरलेले रस्ते, टाळ्यांच्या नादात नाचणारे पाय आणि डोक्यावर उंचावलेला भगवा, हाच तर आपल्या मातीचा अभिमान. आजी आजोबा पण थांबत नाहीत. सर्वजण फुगड्या खेळतात, नाचतात, मस्तच एकदम. गावचा खरा आत्मा म्हणजे तर हाच. सर्व वयोगट एकत्र येऊन साजरा करतात आपला हा प्रेमळ सण. मिरवणुकीनंतर मंदिरात कीर्तन होतं. त्यावेळी गायकांनी जेव्हा हनुमान हनुमंतांच्या गाथा सांगतात तेव्हा सगळ्यांच्या अंगावर शहारे येतात. आणि त्यानंतर येतो सगळ्यांच्या म्हणजे आवडीचा दहीहंडी कार्यक्रम. अशा भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात आपण अनुभवली कीर्तनानंतरची दहीहंडी. आपणही अशा उत्सवात सहभागी व्हा, परंपरा जपा आणि आनंद पसरवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ असंच नवीन नवीन पाहायला भेटेल. पुढच्या गाव उत्सवात नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.